प्रत्येक शेतकऱ्यांना नवीन सामाविष्ट पिक विमा भरपाई मिळणार. होय शेतकरी बांधवांनो, पी एम एफ बी वायच्या सुरक्षा कवचाची व्याप्ती आता वाढलेली आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये आता दोन नुकसान भरपाई ही नव्याने ॲड करण्यात आलेली आहे. होय, कधीकधी वन्य प्राण्यांचे हल्ले, कधी भात पिकामध्ये पाणी साचणे हे स्थानिक धोके मर्यादित क्षेत्रात उद्भवतात, परंतु त्यांचा परिणाम लक्षणीय असतो. तज्ज्ञ समितीने तयार केलेल्या P M F B Y विशेष अहवालात शिफारस केलेली आहे. वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे होणारे पीक नुकसान हे अतिरिक्त कव्हर म्हणून समाविष्ट केले जाणार आहे आणि भात पिकामध्ये पाणी साचणे हे स्थानिक आपत्ती अतिरिक्त कव्हर बनवलेले आहे. म्हणजे पाणी साचणे किंवा वन्य प्राण्यामुळे हल्ल्यामुळे होणारे जे शेती पिकाचे जे नुकसान आहे त्याची भरपाई आता या ठिकाणी थेट शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, या तरतुदीमुळे शेतकऱ्यांना खरीप दोन हजार सव्वीस हंगामापासून या जोखमीपासून विमा संरक्षण मिळू शकेल. लक्षात ठेवा, प्रत्येक धोका व्यापक नसतो. स्थानिक धोके जसे की वन्य प्राण्यांचे हल्ले किंवा लहान प्रमाणात पाणी साचणे काही शेतकऱ्यांना प्रभावित करतात, परंतु त्यांचे लक्षणीय नुकसान होते. P M F B Y हे सुनिश्चित करत आहे की या अद्वितीय आव्हानांना ओळखले जाईल आणि योग्य भरपाई दिली जाईल. पीक विमा मिळवा आणि सुरक्षा जाळे मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.